विवाहित स्त्रियांच्या रोजच्या वापरातील दागिना म्हणजे mangalsutra. सध्या फक्त सोन्याच्याच नाही तर चांदीच्या मंगळसूत्रांमध्ये देखील भरपूर नवनवीन पॅटर्न्स आणि डिझाईन्स पाहायला मिळत आहेत. आपण नेहमी आपल्या पेहरावानुसार आपल्या मंगळसूत्रांची निवड करत असतो. साडीवर घालण्यासाठी आपण थोडे हेवी, लॉंग, पारंपरिक अशा टाईपच्या मंगळसूत्रांची निवड करतो. तसेच ड्रेसवर घालण्यासाठी आपण थोडे ट्रेंडी आणि नाजूक प्रकारचे mangalsutra घालण्याला प्राधान्य देतो. तर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या चांदीच्या मंगळसूत्रांच्या काही नवीन डिझाईन्स आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारचे डिझायनर आणि ट्रेंडी लुकचे चांदीचे mangalsutra खूप fashion मध्ये आहे. या चांदीच्या मंगळसूत्रांमध्ये शॉर्ट आणि लॉंग असे दोन्हीही पॅटर्न्स पाहायला मिळतात. या latest चांदीच्या मंगळसूत्रांमध्ये सध्या अशा प्रकारचे नाजूक mini mangalsutra सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. अशा प्रकारचे नाजूक mini mangalsutra हे वेस्टर्न ड्रेस, साडी अशा प्रकारच्या कोणत्याही पोशाखावर खूप छान शोभून दिसतात. जर तुम्हाला लॉंग mangalsutra घालायला आवडत असतील तर तुम्ही यामध्ये अशा नवनवीन डिझाईन्स ट्राय करू शकता. आणि बऱ्याच जणींना नेहमी नवनवीन पॅटर्नची आणि ट्रेंडी mangalsutra ट्राय करण्याची आवड असते. चांदीच्या मंगळसूत्रांमध्ये अशा प्रकारचे हेवी mangalsutra सुद्धा पाहायला मिळतात. डेली वेअरसाठी म्हणजेच रोजच्या वापरासाठी अशा प्रकारचे नाजूक mangalsutra सुद्धा खूप सुंदर वाटतात.